मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले. मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले. माझ्या खुशीत तू असुनी बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझे जीवनभर पुरविले लाड, राहुनी अर्धपोटी सांज सकाळ, राहुनी अर्धपोटी सांज सकाळ. मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले. मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले. जिवंतपणे कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई, आता कशाला म्हणतोस नाही. आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळी कधी खाया मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई. जिवंतपणे कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई, आता कशाला म्हणतोस आई. आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई. मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले. मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तू नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा तू नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा तू नाही पाणी पाजिले. तू नाही पाणी पाजिले.